मान्सूनपूर्व पावसाच्या तडाख्यामुळे मालवण तालुक्यात सलग 3 दिवस वीज पुरवठा खंडित आहे. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वीज वितरण कार्यालयात जात अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारला. पाहूया.
त्या बाजूने जरी कट केली तरी इकडची जे बाजूची झाड आहेत, कोण मोडली पडली काय तिथं?
तिन्ही लाईनवरती फॉल्ट काय म्हणून आला? म्हणजे आम्ही ह्या ह्याच्यामध्ये होतो की बाबा यंदाच्या ह्याच्यामध्ये तीन बाजूने सप्लाय आहे तर कुठला ना कुठला तरी एक सप्लाय वीज का होईना पण मिळणार. हा काय नक्की फॉल्ट काय झाला?
नाही, झाडच पडलेले ना.
नाही, नाही, ही इकडे झाली, तिकडे काय झालं?
हे इकडं झालं, तिकडं पण तसंच झालं. झाडं लागत होती, झाडं पडली, ते बाजूला केली, नंतर चालू झाले ते. आता सुद्धा
हो साहेब, झाडाचं सांगताय. आता मी त्या दिवशी तुम्हाला फोन केला, स्वतः मालक सांगतोय मी झाड तोडून घेतो. तुमच्या लाईनमन असतील वायरी
कुठले? 33 केवीचं चाललंय का कुठलं चाललंय ते?
नाही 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 नाही, कुठले तुम्ही आता झाडं तोडायचे सांगताय ना, मग एक उदाहरण आहे ते.
हा.
तुमच्या वायरमॅनला सांगताय, तुमच्या लाईनमनला सांगताय की अमुक अमुक दिवशी आम्ही ते झाड तोडणार आहोत, ते कलम सुकलेलं आहे, उद्या ते पाऊस पडला की त्याच्या नुकसान होणार, झाडं तुटणार.
त्यावेळेस बरोबर.
हे नाही नाही सांगितलं ना. मग त्यानंतर त्यांची थोडी तरी हे पाहिजे, तुमचं त्याच्यावर सुपरविजन आहे, आहे की नाही?
हा.
मग ते तुमचं सुपरविजन चांगलं असतं तर त्या ठिकाणी हे हा प्रकार घडले असते.
तर ते लाईन सोडून देऊन ते करायचं होतं, त्यासाठी गँग लागणार ना.
मग ती कोणी उपलब्ध करून द्यायची? आम्ही द्यायची का?
मी तुम्हाला सांगितलं होतं.
हो, आम्ही द्यायची.
नाही, तुम्ही
एखादा ग्राहक तुमच्याकडे सांगतोय की अशा अशा पद्धतीची ही आहे आणि ती काढून द्यायची, कोणाची जबाबदारी आहे? आमची जबाबदारी आहे. आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, आमची जबाबदारी नव्हे, जबाबदारी तुमची आहे. कुठचंही 33 केव्हीवर झाड असो, LT वर असो किंवा 11 केव्ही, ही जबाबदारी तुमची आहे.
अरे 4 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं
33 केव्हीवर कुठचं, एवढ्या उंचीवर कुठचं झाड आहे?
आलं म्हणून सांगितलं सगळं.
33 केव्हीची उंची किती आहे तुमची? हाईट किती आहे? उगाच टेक्निकल बाबीत आम्हाला जायला सांगू नका. किती हाईट आहे त्या पोलांची 33 केव्हीची? एवढं कुठचं झाड उंच आहे ना ते आम्हाला सांगा. आहे का तुमच्या 33 केव्हीच्या लाईनवर एवढं उंच झाड कुठचं आहे ते आम्हाला सांगा. द्या, एक तरी पुरा हे द्या.
कट्ट्यावर लाईट होती, कट्ट्यावर लाईट होती.
की रात्री
नाही नाही नाही, मी सकाळी काल गेले ना, सकाळी पहाटे गेले तर रात्री पण लाईट होती, आदल्या दिवशी रात्री पण लाईट होती.
1 वाजताच्या दरम्यान.
कट्ट्यावर 2 वाजता.
पेंडूर सबस्टेशन आपण 1 वाजून रात्री 1 वाजून 20 मिनिटांना आपण ते तेवढं ते झाड पुढे डीपी स्ट्रक्चर पडलेलं होतं, त्याचं ते चाललंय आणि त्याच्या पुढची लाईन पण आता
मालवणवाले तुमचं काय केलं?
आता तुमच्याकडे साधन सामग्री होती की नव्हती?
साधन सामग्री जेवढ्या आहे त्याच्यानुसार
आहे ते होती, होती तर होती, नव्हती तर नव्हती.
सरळ सांगा.
नाही तर बातम्या करता तुम्ही आम्हाला याने मदत केली, त्याने मदत केली, मग साधन सामग्री कशी नाही उपलब्ध का तुमची?
मला सांगा, तुम्ही हे होता, तळी उचलताय आणि आम्हाला मदत केली ह्यांनी
तुमचे स्टेटमेंट आहे.
15 दिवस राहिले पावसाला आणि तुम्ही एकही अगोदर मिटिंग घेत नाही, लोकप्रतिनिधी घेत नाही, कोणी घेत नाही.
सांगा
यापूर्वी आम्ही आढावा घ्यायचो.
त्यांनी आपल्या घरातले तुम्हाला साधन सामुग्री आणून शेवटचे 10
शेवटचा आठवडा होता, ते लोकांनी आईस्क्रीम, मासे, शेवटचा आठवडा असल्यामुळे स्टॉक केलेला. आता तो त्याला जबाबदार कोण?
नाही नाही, पण सर, आपण त्या दिवशी मीटिंग झाली ना, तेव्हा तुम्ही काय सांगितलं?
हो. सगळ्यात दिलेलं आहे, आमच्या इंटॅक्ट आहे, सगळ्या झाडी सोडलेल्या आहेत, सगळं ओके आहे म्हणून सांगितलं.
मग आणि 4च दिवसांनी हा पाऊस पडला सर, म्हणजे तेव्हा
आणि पहिल्या पावसात लाजीरवाणी गोष्ट सर, लाजीरवाणी गोष्ट, पहिल्या पावसात जर तुम्ही 30-30 तास लाईट देऊ शकता, 33 तास जाऊ द्या, आजही लाईट नाही.
आणि
तुम्ही माझ्या धुरीवाड्यात चिवल्या बीचला बघा, सकाळी लाईट गेली आहे.
ही काय हरकत नाही.
बरोबर आहे, तुमच्या ऑफिसमध्ये लाईट नाही. कालचे 30 तास वेगळे आणि आता लाईट नाही.
अरे टोकते आल्यासारख्या भयानक वातावरणात लाईट
काय चाललंय? काय चाललंय?
एक महिना लाईट नव्हती, 10 दिवसात आणली आमदारांनी.
आणि तुम्ही कुठल्याही राजकीय पक्षाची तळी उचलू नका, तुम्ही प्रशासन आहात, लक्षात घ्या. तुम्ही काय मदत केली, तुम्ही कसं काय केलं ते सांगा कोणी राजकीय लोकांनी काय मदत केली, कुठली मदत केली ती सांगा आम्हाला.
लोकांना काय मदत केली ते सांगा.
आम्हाला काय मदत केली?
मे महिना चालू होता, तुम्ही झाड तोडताना
तुम्ही काय आवाहन केलं पाहिजे? ज्यांचं नुकसान झालंय, त्यांचं काय झालंय, त्यांनी आम्हाला इथे संपर्क साधा.
हे करायला
त्यांचं तुम्ही ग्राहक, त्यांचं नुकसान कसं देणार ते सांगा.
आणि आता तुम्ही
ज्या व्यापाऱ्याला नुकसान झालंय त्यांना आवाहन करा.
30 तासांनी त्यांनी मदत केली राजकीय नेत्यांनी.
ग्राहक मंचाकडे आता त्याची त्यांना हे मिळालं.
पेपरमध्ये हे बातमी 30 तासांनी काय लाईट आणि हे
आता पुन्हा एकदा कमी दाबाच्या पट्ट्याची सूचना आलेली आहे पुढच्या, म्हणजे जी उद्यापर्यंत हा, या दृष्टीने
26 ला मोठी आहे, 26.
शेवटी आता मेसेज करावा लागला आम्हाला त्यांना भूताच्या आंबेडकरची लाईन तुटली आहे म्हणून.
आपल्याकडे काय तयारी आहे?
आणि अजून एक हे कंप्लेंट देताना ते म्हणतात की पोल नंबर सांगा. पोल नंबरवरती पोल नंबर घालण्याचं काम आमचं आहे का? प्रत्येक वेळी काय सांगतात, पोल नंबर सांगा, त्याच्याशिवाय तक्रार घेणार.
पोलवर नंबरच दिलेले वर्षापूर्वी घातलेले नंबर आहे.
आणि मग पोलवर नंबरच नाही, मग तक्रार कशी द्यायची आम्ही? मग सामान्य माणसाने करायचं काय त्याच्यासाठी?
मोबाईल
कोण, थांबा थांबा, एक मिनिट. कोण असतं तिथं फोनवरती?
आज फोन बंद सकाळपासून.
हो, बरोबर.
फोन बंद
त्यांना ताबडतोब सूचना द्या की लोकांची तक्रार नावानिशी नोंदवून घ्या.